नमस्कार मित्रांनो, Nk goat farm मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. बरेच जणांनी कॉल केले की शेळी पालनामध्ये प्रामुख्याने शेडचा गोठा हा कसा असावा. तर मित्रांनो, शेळी पालनामध्ये शेळींचा शेडचं नियोजन हा खाली त्यांना बसण्यासाठी कोबा हा केलेला वगैरे नसावा. शेळीपालनामध्ये शेळ्यांसाठी कोणी कोबा करतं तर कोणी मॅट हाताळतं. तर शेळीपालनामध्ये शेळीला प्रामुख्याने जेवढं तुम्ही नॅचरल ठेवचाल तेवढं शेळीसाठी योग्य नियोजन असणार. कोबा वगैरे काय होतो, कोबा वगैरे हा थंडीमध्ये खूप थंड पडतो, त्यामुळे शेळीला निमोनिया, सर्दी, ताप अशा विविध आजारांना सामोरे जावे लागते. त्यासाठी शेळीला जेवढे तुम्ही साधा मुरुम जर खाली असेल आणि त्यावरती मशीन फिरवलेली असेल तर शेळीला अगदी योग्य. कारण की शेळीला जर तुम्ही कोबा, खाली मॅट वगैरे असे काही जरी तुम्ही प- वेगवेगळ्या नियोजन जर लावले तर शेळी त्यावरती आजारी पडू शकते. आणि शेळीला शेडचं असे केले पाहिजे किंवा तसं केले पाहिजे, त्यापेक्षा शेळीला हे तुम्ही शक्यतो जास्त नॅचरल ठेवचाल तेवढा शेळी पालनासाठी योग्य रिझल्ट मिळतो. आता पाहू शकता तुम्ही, शेळ्या ह्या लिंबाचा पाला खात आहे आणि हे देशी शेळी आहेत, मिक्समधले शेळी आहेत, मिक्समधले. ह्या शेळ्या लिंबाचा पाला हा पूर्ण पोट फुगस्तोवर खात असतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही सांगत असतो की शेळी ही तुमची जातीवंत शेळी असावी. हे पाहू शकता शेळ्या कोणत्या पद्धतीने लिंबाचा पाला खात आहेत. आणि शेड हे फक्त ऊन वारा पाऊस एवढे नाही लागले तरी जमते. शेड तुमचे मग कसे पण असो, पत्र्याचे असो, कागदाचे असो किंवा अनेक सिमेंटचे पत्र्याचे असो किंवा अजून कशाचे असो. आणि शेळीपालनामध्ये शेळीला हे ऊन हे अत्यंत आवश्यक आहे. शेडमध्ये प्रामुख्याने ऊन पडले पाहिजे असे तुमचे शेडचे नियोजन असावे. मग ते तुमचे पत्र्याचे असो, शेडचे असो किंवा सिमेंटचे पत्र्याचे असो किंवा अजून कशाचे पण असो. शेळीपालनामध्ये शेळीला हे जेवढं तुम्ही नॅचरल ठेवचाल तेवढे शेळी तुमचे तंदुरुस्त आणि लो बजेट म्हणजे थोडक्यात शेड असावे. कारण शेडमध्ये जास्त गुंतवणूक करणे हे योग्य मला तर वाटत नाही. आमचा अकरा वर्षाचा अनुभव आहे, तरी आमच्या मागील व्हिडिओमध्ये तुम्ही शेड नियोजन बघत बघू शकता.
हे पाहू शकता, शेळ्या लिंबाचा पाला खात आहे. लिंबाचाच पाला नाही, कशाचा पण शेळी शेळी ही अनेक वनस्पती खात असतात. त्यामध्ये शे शेळीला हीच पाहिजे किंवा मकाच पाहिजे किंवा नेपेर पाहिजे, अशा काही ते फक्त व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी असतात. नॅचरल माहिती तुम्हाला कोणीसुद्धा सांगणार नाही. अशा नवनवीन व्हिडिओला अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस दहा बेचाळीस डबल झिरो. धन्यवाद.